130 गॅस टाक्यांची भीषण चोरी उघड, अहिल्यानगर पोलिसांची मोठी कारवाई, 9 जणांची टोळी निष्पन्न. अहिल्यानगर जिल्ह्यात मोठी घरफोडी उघड. पाथर्डी तालुक्यातील चिंचपूर येथील भारत गॅस गोडाऊनमध्ये चोरलेल्या तब्बल 130 टाक्यांचा पर्दाफाश झाला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने धाराशिव जिल्ह्यातील मुख्य आरोपीस ताब्यात घेत कारवाईची मोठी झडती घेतली. या गुन्ह्यात 9 जणांची टोळी कार्यरत असून प्रमुख आरोपी राजेंद्र गुलाब काळे यांच्यासह आणखी 8 जण फरार आहेत. ही टोळी स्कॉर्पिओ आणि ट्रक वापरून गॅस टाक्या चोरत असल्याचे निष्पन्न झाले असून चोरलेल्या टाक्या वाशी येथील एका हॉटेलमध्ये लपवण्यात आल्या होत्या. एकूण 5,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या कारवाईने संपूर्ण जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे आणि उपविभागीय अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई यशस्वी झाली. पुढील तपास पाथर्डी पोलीस स्टेशन करत आहे आणि फरार आरोपींचा शोध सुरू आहे.
पाथर्डी शहराजवळील चिंचपूर इजदे या शिवारातून भारत गॅसच्या गोडाऊनमधून 9 तारखेला 396 गॅसच्या टाक्या या चोरीला गेलेल्या होत्या. सदर गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाचे आदेश दिलेले होते. त्याप्रमाणे PSI Salgude व त्यांच्या पथकाने वाशी कासारखानी येथून राजेंद्र गुलाब काळे याला ताब्यात घेतलं. त्यानंतर त्याला ताब्यात घेतलं असता त्याने सदरच्या गुन्ह्याची कबुली दिली व सदरच्या टाक्या या तेथीलच राहुल हनुमान चेडे याच्या गोडाऊनला ठेवलेल्या आहेत अशी माहिती दिली होती. त्याप्रमाणे गुन्ह्यातील साधारण 130 गॅसच्या टाक्या या जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.